नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Nagnath Usture. केंद्र सरकारने 2025मध्ये अलीकडे 20 ऑगस्ट 2025ला पावसाळी अधिवेशनामध्ये तीन बिल लोकसभेत अमित शहा साहेबांनी सादर केले. आता मग मित्रांनो, हे तीन बिल कोणते होते? <clears throat> तर बघा, पहिलं बिल आहे केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक 2025. दुसरं बिल आहे मित्रांनो 130वी घटना दुरुस्ती विधेयक 2025 आणि तिसरं बिल आहे जम्मू काश्मीर पुनर्गठन सुधारणा विधेयक 2025. आता मित्रांनो, की हे तीन बिल केंद्र सरकारनं लोकसभेत सादर केलं. आता काय आहे बिल मित्रांनो? तर बघा, पहिलं बिल आहे केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक 2025. आता याच्यामध्ये काय आहे नेमकं? तर केंद्रशासित प्रदेशातले मुख्यमंत्री किंवा मंत्री 30 दिवस अटकेत राहिल्यास त्यांचं पद जाणार आहे ना. त्याच्यानंतर मित्रांनो, 130वी घटना दुरुस्ती विधेयक 2025, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, एखाद्या राज्याचा मंत्री किंवा देशाचा पंतप्रधान 30 दिवस तुरुंगवासाची शिक्षा त्याला झाली असेल, फौजदारी असेल की न्यायालयीन कोठडी असेल, है ना, एखाद्या गंभीर स्वरूपाच्या फौजदारी गुन्ह्यामध्ये त्याला अटक असेल आणि 5 वर्ष किंवा अधिकची तुरुंगवासाची शिक्षा असेल आणि 30 दिवसाची अटक असेल, तर 31व्या दिवशी पदावरून हटवण्याची तरतूद सरकारनं या संदर्भातलं बिल लोकसभेत सादर केले. आता मग तिसरं आहे मित्रांनो, जम्मू काश्मीर पुनर्गठन सुधारणा विधेयक 2025 आहे की नाही? आता मग <clears throat> इथं सुद्धा बघा, जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना पदावरून दूर करण्याची तरतूद आहे. आता हे तीन बिल लोकसभेत अमित शहा साहेबांनी सादर केले. आता मग है ना, 30 दिवस एखाद्याला न्यायालयीन कोठडी असेल, बघा कोणाला, केंद्रशासित प्रदेशाचा मुख्यमंत्री, मंत्री. दुसरी गोष्ट मित्रांनो, की केंद्रीय मंत्री, पंतप्रधान, एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री किंवा एखाद्या राज्याचा मंत्री. आणि तिसरा मुद्दा आहे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आणि मंत्री गंभीर स्वरूपाच्या फौजदारी गुन्ह्यामध्ये 30 दिवसाची अटक असेल तर त्यांचं पद जाणार, हटवण्याची तरतूद केली आहे केंद्र सरकारनं. आता खरं तर विरोधी पक्षाच्या सगळ्याच नेत्याने याला विरोध केलाय, विरोधी पक्षाच्या सर्वच पक्षाने याला विरोध केलाय, है ना. आता मग प्रचंड गदारोळामध्ये हे बिल अमित शहा साहेबांनी लोकसभेत सादर केलं आणि मग सरकारला वाटलं की प्रचंड विरोध होत आहे, आणि मग सरकारनं घोषणा केली. काय घोषणा केली? की या तिन्ही बिलाचा अभ्यास करण्यासाठी संसदेच्या संयुक्त समितीकडे हे तिन्ही बिल पाठवण्याचा निर्णय घेतला. आता मग संसदेची संयुक्त समिती काय असते मित्रांनो? खूप महत्वाचा आयोग आहे. आता ही संयुक्त समिती काय असते? स्थायी असते का अस्थायी असते मित्रांनो? तर बघा, ही संसदेची जी संयुक्त समिती असते ही अस्थायी स्वरूपाची असते, है ना? आणि या समितीमध्ये लोकसभा आणि राज्यसभेचे दोन्ही सदस्य असतात. ओके. आता मग ही अस्थायी समिती काय करते की सरकारनं जे विधेयक तयार केले, हे तीन बिल सादर केले, विशेष मुद्द्याची चौकशी करते, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, संसदेतलं जे विधेयक आहे त्याच्यावर विचार करण्यासाठी, है ना, याची स्थापना या समितीची होते आणि मग त्याच्यावर विचार करते, विचार मंथन करते, है ना? आणि मग सरकारकडे अभ्यास करून मग तो प्रस्ताव पाठवते, ती योग्य आहे का चुकीचा आहे. आता मित्रांनो, इथं एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, आता मग या एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री मंत्री, एखाद्या केंद्रशासित प्रदेशाचा मुख्यमंत्री मंत्री किंवा जम्मू काश्मीरचा मुख्यमंत्री आणि मंत्री, आता यांना पदावरून दूर कोण करतंय या तिन्ही विधेयकाचा विचार केला तर बघा, पंतप्रधानाच्या सल्ल्याने देशाचे राष्ट्रपती या सर्व लोकांना हटवण्याचा अधिकार असेल राष्ट्रपतीला, बरं. आता मग है ना, पंतप्रधानाचा सल्ला राष्ट्रपतीला 31व्या दिवशी सुद्धा मिळाला नाही तर मंत्र्याचं पद या विधेयकानं ऑटोमॅटिक संपुष्टात येईल, अशी तरतूद केली आहे. आता मित्रांनो, हे झालं हे तीन बिल, पण म्हणालो मी, आता घटनेमध्ये एखाद्या पंतप्रधानाला पदावरून दूर करायचं आहे तर अविश्वास ठरावाची तरतूद आहे. लोकसभेत अविश्वास ठराव मांडला जातो, है ना? आणि दुसरी गोष्ट, एखाद्या मुख्यमंत्र्याला पदावरून दूर करायचं आहे तर विधानसभेमध्ये अविश्वास ठरावाच्या माध्यमातून पदावरून दूर केले जाते. आता एखादा मंत्री दोषी असेल तर त्याला डायरेक्ट पंतप्रधान राष्ट्रपतीला सांगून त्याला पदावरून दूर करू शकतो, आहे की नाही? आणि लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 नुसार 2 वर्षाचा तुरुंगवास असेल तर त्याचं ऑटोमॅटिक सदस्यत्व सुद्धा रद्द होत आहे. आता या झाल्या घटनेतल्या तरतुदी. पण मित्रांनो, खरंच हे तीन विधेयक घटनेला धरून आहेत का, हा प्रश्नचिन्ह आहे. आणि मग खऱ्या अर्थाने एखाद्या मुख्यमंत्र्याला, मंत्र्याला, है ना, आता पंतप्रधान सुद्धा पदावरून दूर जाऊ शकतो या विधेयकांना, पण की स्वतः एखाद्या पंतप्रधानाने फौजदारी गुन्हा केलाय, है ना, आणि त्याला अटक झाली. आता अटक कधी होऊ शकते मित्रांनो? गंभीर स्वरूपाचा गुन्हा असेल तर. पण खरंच पंतप्रधान राष्ट्रपतीला पदावरून दूर करतात का? स्वतःलाच पदावरून दूर करण्याची शिफारस राष्ट्रपतीला ते करू शकतात का? हा प्रश्नचिन्ह आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, की केंद्र सरकार एका विचाराचं असेल आणि राज्याचं सरकार एका विचाराचं असेल तर सूडबुद्धीनं एखाद्या मुख्यमंत्र्यावर, एखाद्या मंत्र्यावर, है ना, काही लोकांनी फसवणूक करून फौजदारी गुन्हा दाखल केलाय, आरोपीची चौकशी न करता, किंवा एखादा गुन्हेगार आहे. आता पाठीमाग दिल्लीचे माजी मुख्यमंत्री केजरीवाल साहेब तुरुंगात होते, सोरेन साहेब तुरुंगात होते, असे कितीतरी लोक होते. आता मग त्यांच्यावर आरोप सिद्ध झाला का नाही झाला का, हा खूप मोठा प्रश्न. त्याच्यात सत्यता येणं अपेक्षित आहे, त्याची चौकशी होईल, इन्क्वायरी होईल, तो भाग वेगळा. पण मित्रांनो, एखाद्या देशाचा पंतप्रधान जर एखाद्या मुख्यमंत्र्याला विरोधी विचाराच्या विनाकारण या बिलाच्या माध्यमातून त्रास देऊ शकेल का, हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि मग घटनेला धरून या सगळ्या गोष्टी आहेत का, हा खूप मोठा प्रश्न. म्हणून तर विरोधी पक्षाच्या लोकांनी याला विरोध केलाय. पण मित्रांनो, की एखादा पंतप्रधान असेल, एखादा मंत्री असेल, एखादा मुख्यमंत्री असेल, गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला असेल तर तो पदावर राहतच नाही. पण असे कायदे आणून सरकारला काय साध्य करायचं, हा मोठा प्रश्न आहे. आणि मग तरी सुद्धा हे तीन बिल विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचारले जातात. आता पाठीमागं केंद्र सरकारनं की कृषीचे सुद्धा कायदे काही बनवले होते आणि मग शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध म्हणून हे कृषी कायदे रद्दबातल ठरवले. आता मग येणाऱ्या काळामध्ये जर असाच वाढता विरोध होत गेला तर हे सुद्धा कायदे केंद्र सरकार वापस घेणार का, हा प्रश्नचिन्ह आहे. पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून कुठले बिल केंद्र सरकारनं, केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमित शहा साहेबांनी कुठले बिल लोकसभेत सादर केलं याच्यावर 100% प्रश्न परीक्षेला विचारतात. 130वी घटना दुरुस्ती विधेयक 2025, केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक 2025 आणि जम्मू काश्मीर पुनर्गठन सुधारणा विधेयक 2025. मित्रांनो, या पद्धतीनं आपण या विधेयकाचा लोकसभेत सादर केलेले हे जे विधेयक आहे त्याच्यावर आपण या पद्धतीनं भाष्य केलं. अशीच नवनवीन माहिती आपल्याला मिळवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आपलं Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल आपण सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना अभ्यासासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.